इथे मी एका भांड्यात एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की याच्यात आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. या साधारण पाव किलो शेवग्याच्या शेंगा आहेत ज्या मी चिरून घेतल्या आहेत आणि त्याचे ज्या शिरा असतात त्या फक्त काढून घेतल्या आहेत. सगळं साल काढायची गरज नाही. आता या शेंगा तेलात परतून झाल्यानंतर त्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं. वरून एक झाकण ठेवायचं आणि आता ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण 7-1 मिनिटानंतर आपल्या ज्या शेंगा आहेत त्या आता शिजलेल्या आहेत. आपल्याला या शेंगा पूर्ण शिजवायच्या नाहीयेत, 70% शिजतील इतपत शिजवायच्या आहेत. हे पहा, शेंगा आता शिजून झाल्यात. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि मोहरी तडतडली की मग याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यात मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलाय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता ह्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे थोडासा लसूण. तर इथे मी 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट अवेलेबल असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. लसूण तेलात परतून घेतल्यानंतर आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे, आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले तेलात छान तळून झाले की लगेचच याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर याच्यात मुगाची डाळ टाकून घेतली आहे. ही मुगाची डाळ मी 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवली होती. साधारण अर्धी वाटी एवढी ही मुगाची डाळ आहे. आता ही मुगाची डाळ या फोडणीमध्ये एक 2-3 मिनिटं परतून घेऊ. हे पहा, 2-3 मिनिटं मुगाची डाळ फोडणीत परतून घेतल्यानंतर त्याच्यात आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि हे छान एकजीव करून घेतलंय. हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव झालं की याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती आमटी हवी आहे किंवा ही भाजी जर आपल्याला सुकी हवी असेल तर फक्त डाळ शिजेल इतपत पाणी टाकायचंय. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही जी भाजी आहे ही आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं की आता मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे शेंगाही छान शिजतील आणि मुगाची डाळही छान शिजेल. इथे 5 मिनिटानंतर आपली जी भाजी आहे ही आता बऱ्यापैकी छान शिजलेली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि पुन्हा ही भाजी 2 मिनिटं फक्त शिजवून घेणार आहे. तर अशा प्रकारे सोमवारसाठीची ही शेवग्याच्या शेंगांची मुगाची डाळ घातलेली भाजी तयार झाली आहे.
इथे एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. आता ह्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा इथे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आता छान परतून झालेला आहे. यानंतर याच्यात आपल्याला 2-3 चमचे खोबऱ्याचे काप आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. लगेचच याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटं हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यासोबतच इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. त्यानंतर मिक्सरमधनं हे चांगलं बारीक असं वाटून घेतलं. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचंय. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. या वाटणाला छान तेल सुटेल आणि याचा खमंग सुगंध यायला लागेल इथपर्यंत परतून घ्यायचं. तर 2-3 मिनिटं वाटण मध्यम गॅसवर परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मी लगेचच थोडंसं पाणी टाकून घेतलंय, म्हणजे अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि आता याच्यात आपल्याला चवळी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ताजी जी हिरवी चवळी असते ती घेतलेली आहे. चवळीचे हे दाणे साधारण 100 ग्रॅम असतील. आता ह्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आणि ही जी भाजी आहे ही आपल्याला एकजीव करून चवळी शिजेल इतपत शिजवून घ्यायची आहे. तर साधारण 5 ते 7 मिनिटं ही भाजी मध्यम गॅसवर शिजवून घेतल्यानंतर चेक केलं, आपली चवळी इथे छान शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही मंगळवारसाठीची चवळीची भाजी इथे तयार आहे. इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की मग याच्यात जिरं टाकायचंय, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी 2 मोठे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले होते. हे कांदे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत हे कांदे गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कांदे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अशा पद्धतीने कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून झालाय. आता याच्यात मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे.
आता याच्यात टाकायचा आहे टोमॅटो. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतले. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी इथे कमी सुद्धा करू शकता. आता हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलाय आणि 1 चमचा धने पावडर टाकून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर इथे ह्या मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आपल्याला याच्यात थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात मी अर्धी वाटी शेव टाकून घेतली आहे आणि शेव टाकून हे सगळं छान परतून घेते. बाकीची शेव आपल्याला शिल्लक ठेवायची, ते आपण नंतर टाकणार आहोत. आता हे परतून झालं की मग याच्यात गरम पाणी टाकायचंय. आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. आता इथे गरम पाणी टाकून झालेलं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि आपल्याला ही जी भाजी आहे ती छान उकळू द्यायची आहे. आता आपली ही shevbhaji इथे तयार झालेली आहे. आपण जी शेव शिल्लक ठेवली होती ती आपण इथे नंतर टाकू शकतो. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जिरं आणि कढीपत्ता या तेलात छान तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेतल्या आहेत. साधारण 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, त्यासोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे टाकून घेतली. हे मसाले तेलात परतून झाले की मग याच्यात वांगे बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. साधारण मी इथे 4 ते 5 वांगे आणि 2 बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतले होते. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं हे असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटांनी याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे परतून घ्यायचं आहे. आता हे अगदी छान तेलात परतून झालं की मगच याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी याच्यात टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने आपण पाणी इथे टाकू शकतो. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय.
तर हे पहा, तुम्ही बघू शकताय भाजी इथे आता छान शिजण्यात आलेली आहे. पूर्णपणे शिजलेली नाहीये पण थोडी शिजण्यात आली. आता ह्या स्टेजला आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि त्यानंतर पुन्हा ही भाजी मी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही वांगे बटाट्याची भाजी तयार झाली आहे. इथे मी 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचे तुरीची डाळ घेतली आहे, 2 चमचे काळी उडीद डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ घेतली आहे. आता ह्या सगळ्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात थोडंसं जिरं आणि हिंग टाकून घेतलं. आता अर्धा चमचा हळद टाकून हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर धुवून घेतलेल्या ज्या डाळी होत्या त्या आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता 1 ते 2 मिनिटं ह्या डाळी या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण 1 ग्लास एवढं मी पाणी टाकून घेतलंय आणि आता ह्या ज्या डाळी आहेत त्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत ह्या डाळी आता छान शिजलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय किसलेलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आणि मिक्सरमधनं हे चांगलं वाटून घेतलं. हे पहा, वाटण इथे तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा वापरू शकता. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात एक तमालपत्र म्हणजे तेजपान टाकून घेतलं, एक छोटा कांदा बारीक चिरून याच्यात टाकून घेतला आणि हा कांदा आता ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत हा कांदा तेलामध्ये परतून घेतला. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण सुद्धा अगदी 1 ते 2 मिनिटं फक्त ह्या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यात आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि आता ही छान एकजीव करून घ्यायची आहे. वाटणासोबत ही डाळ 1-2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम पाणीच इथे टाकायचं आहे, गार पाणी टाकू नका, नाहीतर हे डाळीची सगळी चव बिघडते. चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे छान एकजीव करून घेतलं. आता मध्यम गॅसवरती ही डाळ आपल्याला फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. डाळ आधीच पूर्णपणे शिजलेली आहे, फक्त ही भाजी आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. भाजी उकळलेली आहे. आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात थोडीशी मोहरी आणि एक लाल मिरची टाकून घेतली. त्यासोबतच मी इथे दाल तडका मसाला टाकून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे सांबार मसाला सुद्धा टाकू शकतात. आणि हा जो तडका आहे हा आता आपण बनवून घेतलेल्या डाळीवरती टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आपली ही पंचरत्न डाळ इथे तयार झाली आहे.
dhodkyachi bhaji बनवण्यासाठी दोडक्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्याचं साल काढून घेतलं होतं आणि त्यानंतर हे दोडके अशा पद्धतीने उभे चिरून घेतले होते. दोडके चिरल्यानंतर त्यामध्ये मसाला भरता येईल अशा पद्धतीने काप आपण याचे करून घ्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्यासोबतच साधारण 2 चमचे एवढा खोबऱ्याचा किस घेतलाय, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, त्यासोबतच थोडंसं हिंग, कोथिंबीर आणि मी इथे थोडासा घेतलाय सब्जी मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे आणि हे मिक्सरमधनं वाटून घेतलंय. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण तयार झालंय. आता हे वाटण आपल्याला या दोडक्यांमध्ये भरून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे वाटण ह्या सगळ्या दोडक्यांमध्ये भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपण जे दोडके भरून घेतले होते ते दोडके मी इथे ठेवून घेतले आणि अशा पद्धतीने झाकण ठेवून 5 मिनिटं मध्यम गॅसवरती मी एक वाफ इथे फिरवून घेतली. 5 मिनिटानंतर हे दोडके आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जो मसाला थोडासा शिल्लक होता तो मी इथे टाकून घेतलेला आहे. वरून आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण मसाल्यात पण टाकलंय त्यामुळे मीठ आपण सांभाळून इथे टाकायचं आहे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दोडके शिजतील इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा, साधारण 10 मिनिटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी किती छान दाटसर म्हणजेच घट्ट झालेली आहे आणि सोबतच दोडके सुद्धा आता इथे शिजलेले आहेत. तर मग अशा पद्धतीने दोडक्याची भाजी आपली इथे तयार आहे.
हे एका भांड्यात गरम पाणी घेतलं, त्यात 1 वाटी सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडे टाकून घेतले आणि हे आपल्याला आता 10 मिनिटं असंच झाकून ठेवायचे. 10 मिनिटानंतर हे जे सोया चंक्स आहेत हे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे आपल्याला पिळून घ्यायचे, यातले जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. आता याच्यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतला. यासोबतच आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून याच्यात टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचा तीळ, 4-5 काजू, 2 मिरे, 2 लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा इथे मी टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. तर एक 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हे छान परतून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे.
त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात एक तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यावर आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण परतत असतानाच ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. तुम्हाला आवडत असेल तर तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता आपल्याला हे जे वाटण आहे हे चांगलं शिजेल आणि याला तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे वाटण आता छान शिजलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेल सुद्धा सुटलंय, त्याचा रंग पण बदललाय. आता याच्यात जे सोया चंक्स आपण भिजवून घेतलेले होते ते टाकायचे आणि 2 मिनिटं फक्त या वाटणामध्ये हे चांगले परतून घ्यायचे. सोया चंक्स परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचंय. मी इथे 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मी ही भाजी थोडीशी घट्टच करणार आहे. पाणी टाकून झाल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय. आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी 5 ते 7 मिनिटं चांगली शिजू द्यायची. हे पहा, 5 मिनिटांनंतर ही जी भाजी आहे ही छान शिजलेली आहे आणि आता याच्यात कोथिंबीर टाकून पुन्हा 1-2 मिनिटं मंद गॅसवरती ही भाजी फक्त शिजवून घ्यायची. अशा प्रकारे सोयाबीनच्या वड्यांची भाजी इथे तयार आहे.